नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका स्वाध्यायात. आज आपण इयत्ता सहावी इतिहास धडा दुसरा इतिहासाची साधने याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील एक उपप्रश्न आहे, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? आणि याचं उत्तर आहे, लिहिण्यासाठी खापरे, कच्च्या विटा, झाडाची साले, भुर्जपत्रे, ताडपत्रे, तांब्याचा धातूचा पत्रा आणि शिळा यांचा वापर केला जात असे. दुसरा प्रश्न आहे, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? आणि याचं उत्तर पाहूया. वेदवाङ्मयातून इसवी सन पूर्व 1500 पासून प्राचीन भारतीय इतिहासाविषयीची माहिती मिळते. आता प्रश्न तिसरा पाहूया, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? आणि याचं उत्तर आहे, मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा इत्यादी साहित्य जतन करून ठेवलेले आहे. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. इथे आपल्याला भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे तीन कॉलम करायचे आहे. आता आपण भौतिक साधने कोणकोणती आहे ते पाहूया. मातीची भांडी, मणी, स्तूप आणि नाणी. लिखित साधने पाहूयात. ताम्रपट, प्रवास वर्णने, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य आणि पुराण ग्रंथ. आणि मौखिक साधने आहेत लोककथा, ओवी, भजन. ही आहेत आपली साधने आणि त्यांचे वर्गीकरण. आता पाहूया प्रश्न पुढचा, प्रश्न तिसरा, पाठातील मातीची भांडी पहा व त्याच्या प्रतिकृती तयार करा. आपण येथे आपल्याला पाठामध्ये जी भांडी पाहायला मिळतात ते आपण तयार करायचे आहे. आता पुढचा प्रश्न चौथा पाहूया. कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. आता याचा आपण उत्तर पाहूया. आपण येथे एक नाणं घेणार आहोत. आपण 1 रुपयाचं नाणं घेतलं आहे. त्याचं उत्तर लिहूया आपण. भारत, इंडिया, सत्यमेव जयते. धातू कोणता वापरलेला आहे? Ferritic stainless steel. वर्ष 2003. चिन्ह आहे राजमुद्रा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह. चित्र आहे कणीस, मका. हे याच्यावरील मजकुराखाली आपण हे उत्तर लिहायचं आहे. भाषा कोणती आहे? मराठी आणि इंग्रजी. सत्यमेव जयते संस्कृत. वजन आहे 10 ग्रॅम.
आता पुढचं पाहूया. आकार गोलाकार, किंमत 1 रुपया. अशा प्रकारे या नाण्याचे निरीक्षण करून त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न पाचवा. कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहे त्याचे गटात सादरीकरण करा. हा प्रश्न प्रात्यक्षिक रूपात सोडवायचा आहे, तो तुम्ही वर्गात सोडवू शकता. चला तर मग आपण येथेच थांबू. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.